नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेने 20 मोटरसायकल जप्त करत आरोपींना ताब्यात घेतलंय. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. या आदेशाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाने जिल्ह्यातील अतिदुर्गम भागांमध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई केली. 18 जून 2024 रोजी घोटी पोलीस स्टेशन हद्दीतील अंबुचीवाडी परिसरातून 2 मोटरसायकल चोरी गेल्याबाबत घोटी पोलीस स्टेशन येथे 304/2024 भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश कासार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळुंज MIDC परिसरातून पृथ्वीराज भोलेश्वर जंगम, वय वर्ष 19, राहणार घोटी, तालुका इगतपुरी याला ताब्यात घेऊन गुन्ह्यात अटक करण्यात आली. या आरोपीने त्याच्या साथीदारांसह वरील गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्याच्या कब्जातून चोरीच्या ॲक्सेस मोपेड व TVS star या मोटरसायकल हस्तगत करण्यात आले. आरोपीला विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने त्याच्या साथीदारांसह आणखी मोटरसायकल चोरी केल्याचं उघड केलंय. या माहितीप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याचा समांतर तपास करत राजेश दगडू मोहरे याला ताब्यात घेतलंय. दोनही आरोपी पृथ्वीराज जंगम व राजेश मोहरे यांनी त्यांचे आणखी 2 साथीदार विधी संघर्षित बालक यांच्यासह घोटी, इगतपुरी, वाडीवरे, सिन्नर तसेच ठाणे जिल्ह्यातील शहापूर, खडकपाडा आणि पुणे जिल्ह्यातील आंबेठाण, म्हाळुंगे, MIDC, Alephata या ठिकाणांहून महागड्या मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपींनी कबुली दिल्यावरून मोटरसायकल चोरीचे 9 गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. यामध्ये 20 मोटरसायकल जप्त करण्यात आले. सदरची कामगिरी नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, घोटी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल विनोद टिळे, प्रकाश कासार, संदीप सालटे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, घोटी पोलीस स्टेशनचे हवालदार लक्ष्मण धकाते, योगेश शिंदे यांच्या पथकाने मोटरसायकल चोरीचे 9 गुन्हे उघडकीस आणून यशस्वी कामगिरी केली. Star 24 fast न्यूजसाठी विशाल रोकडे, नाशिक.